Kolhapur मध्ये तीनशे जणांना अन्नामधून विषबाधा झाली आहे. शिरोळ तालुक्यातल्या शिवनाथ वाडी गावातली ही घटना आहे. यात्रेतल्या महाप्रसादामधून नागरिकांना विषबाधा झाली आहे. इंदिरा गांधी रुग्णालयामध्ये सर्वांवर उपचार सुरू आहेत. गावातल्या प्रत्येक घरामध्ये उलटी जुलाबाचा त्रास होताना आढळतोय आणि शिवनाथवाडी गावामध्ये त्यामुळे भीतीचं वातावरण पसरलेलं आहे. बातमी Kolhapur मधून येते. शिरोळ तालुक्यातल्या शिवनाथवाडी या गावामधली ही घटना आहे. यात्रेतला महाप्रसाद होता. या महाप्रसादातून तिथल्या नागरिकांना विषबाधा झाली आहे आणि इंदिरा गांधी रुग्णालयामध्ये सर्वांवर सध्या उपचार सुरू आहेत. प्रत्येक घरामध्ये उलटी जुलाबाचा त्रास होत असल्याचे रुग्ण आढळत आहेत शिवनाथवाडी गावामध्ये, त्यामुळे एक प्रकारे भीतीचं वातावरण आहे. आमचे प्रतिनिधी प्रताप नाईक सध्या आपल्याबरोबर जोडले गेलेत Kolhapur आतून. जाणून घेऊया आणखी काही महत्त्वाचे तपशील. प्रताप, तीनशे जणांना अन्नामधून विषबाधा झाल्याची ही घटना घडली आहे. काय नेमके तपशील पुढे येतात? सगळ्यांची प्रकृती कशी आहे?
प्रकृती आता त्यांची व्यवस्थित असली तरी सुद्धा आपण पाहतो की त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. पण एकूणच आपण पाहतो की काल जी यात्रेनिमित्त खीर बनवलेली होती महाप्रसादासाठी, त्या खिरीमधनं ही विषबाधा झालेली आहे. गावातल्या प्रत्येक व्यक्तीनं, घरातल्या प्रत्येक व्यक्तीनं ती खीर खाल्लेली आहे, त्यामुळे त्या प्रत्येकाला ती विषबाधा झालेली आहे. त्यामुळे रुग्णांची संख्या आहे ते तीनशेच्या घरात पोहोचल्याची माहिती, प्राथमिक माहिती मिळालेली आहे. यातील अनेक रुग्णांच्यावर आपण पाहतो की इचलकरंजीमधील इंदिरा गांधी रुग्णालयात उपचार सुरू आहेत आणि त्याचबरोबर गावात देखील जे आरोग्य प्रशासन आहे ते दाखल झालेलं आहे आणि प्रत्येक घरात जाऊन त्याची माहिती घेताना दिसत आहे. एकूणच आपण पाहतो की तीनशेहून अधिक लोकांना या ठिकाणी विषबाधा झाल्यामुळं जिल्हा प्रशासन देखील खडबडून जागं झालं आहे.
ठीक, धन्यवाद प्रताप दिलेल्या माहितीसाठी. अपडेट्स आपल्याकडून जरूर वेळोवेळी जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.